नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत रवा केक. मस्त मऊसूद स्पॉन्जी असा रवा केक आपण आज बनवणार आहोत. बेकरीमध्ये जसा रवा केक बनवला जातो तसा रवा केक आपण आज घरी बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. रवा केक बनवत आहोत आपण. रवा केक बनवण्यासाठी पहिले मी इथे केक टिन म्हणजे ज्याच्यामध्ये आपण केक बनवणार आहोत ते भांडं मी ग्रीस करून घेतलेलं आहे, तेल लावून घेतलेलं आहे आतमध्ये आणि त्याच्यामध्ये बटर पेपर पण घालून घेतलेला आहे त्याच्या मापाचा. इथे गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, जे मी रोज वापरते नेहमी बेकिंगसाठी वगैरे केक बेक करायला तेच मीठ आहे, त्यामुळे ते तुम्हाला काळं दिसत असेल. आता ही कढई आपण ठेवलेली आहे, स्लो गॅस ठेवायचा. स्लो गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. एखादी जाळी किंवा ताटली वगैरे काय असेल ते तुम्ही ठेवू शकता. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि कढई गरम करून घेऊया. आता इथे एक बाऊल घेतलेला आहे छोटासा, याच्यामध्ये आपण रवा घालूया. रवा बारीक घ्यायचा आहे. हा मी रवा थोडा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, थोडा जाडसर होता, बारीक करून घेतलेला आहे. 1.5 कप रवा घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये 1.5 कप रवा आहे, बारीक करून घेतलेला आहे आपण याला. आता इथे आपण एक चाळण ठेवलेली आहे गाळायला, याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर घालत आहोत. बेकिंग पावडर आपण इथे 1 टीस्पून आणि 1/4 टीस्पून टाकलेले आहे. 1 टीस्पून आणि 1/4 टीस्पून अशी बेकिंग पावडर आपण इथे घातलेली आहे. याच्यामध्ये हाफ टीस्पून सोडा घालत आहोत आपण, बेकिंग सोडा. हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये हाफ कप ताजं दही घालायचं आहे आपल्याला. आंबट असं दही घालायचं नाही, जे आंबट नसेल दही ते घालायचं आहे घरचं. आता यामध्ये 1 कप दूध घालणार आहोत आपण. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालणार आहे मी चवीसाठी, अगदी थोडंसं चिमूटभर घालायचं आहे. आता हे सर्व ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे फक्त मिक्स करून ठेवायचं आहे, कारण आपल्याला रवा आहे तो आपल्याला थोडा वेळ हे करण्यासाठी, फुलण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता हे फक्त आपल्याला मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्या. बेकिंग पावडर मी 1 टीस्पून आणि 1/4 टीस्पून घातलेले आहे आणि बेकिंग सोडा हाफ टीस्पून घातलेला आहे. सगळ्याचं प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईन. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपण हे झाकण ठेवून 20 मिनिट ह्याला रवा फुलण्यासाठी ठेवून देणार आहोत. बाजूला ठेवून द्यायचं आहे 20 मिनिट. आपण इथे एक दुसरं भांडं घेतलेलं आहे मोठंसं, याच्यामध्ये मी 1/4 कप बटर घालत आहे. बटर मेल्टेड असेल ना तर चांगलं आहे, ते थोडं मेल्ट नाही झालं आहे. बटरबरोबर आपल्याला 1/4 कप तेल पण घालायचं आहे आपल्याला. जे आपण कुकिंग ऑइल वापरतो जेवणाला ते वापरायचं आहे. आता हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता इथे बटर आणि तेल आपण मिक्स केलं आहे हलकं. याच्यामध्ये 1 कप पिठी साखर घालायची आपल्याला. एक पूर्ण कप पिठी साखर घालायची. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. पिठी साखर, बटर आणि तेल चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे. व्हॅनिला एसेन्स मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. आता यामध्ये जो आपण रवा फुगायला ठेवला होता तो याच्यामध्ये घालणार आहोत. रवा मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आपण रवा 20 मिनिट फुगायला ठेवला होता. 20 मिनिटपेक्षा थोडा जास्त ठेवला तरी चालेल. यामध्ये आपण हाफ कप मैदा आहे तो घालणार आहोत. मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा मिक्स करून घेऊया आता याच्यामध्ये. अर्धा कप मैदा घातलेला आहे. आता हे बॅटर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बॅटर आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ ठेवायचं नाही, जास्त घट्ट तर बिलकुल करायचं नाही. बॅटर एकदम मीडियम राहिलं पाहिजे आणि सर्व प्रमाण व्यवस्थित घेतलं पाहिजे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व प्रमाण माप तुम्हाला लिहून देणारच आहे. आता हे सर्व बॅटर मिक्स झालेलं आहे, आपण ते केक टिनमध्ये काढूया. आता जे बॅटर आहे आपण तयार केलेलं ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. आता बॅटर आपण इथे केक टिनमध्ये घातलेलं आहे. केकच्या भांड्यामध्ये थोडंसं टॅप करायचं, जास्त करायची गरज नाही, 1-2 वेळा टॅप करायचं. आता हे बेक करायला ठेवूया आपण. बेकिंगसाठी आपण इथे कढई गरम करायला ठेवली होती. ह्याच्यामध्ये हे केकचं बॅटर आहे ते घालूया. ठेवूया आपण भांडं. आता झाकण ठेवूया. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 40 ते 45 मिनटं आपल्याला स्लो गॅसवर हे बेक करून घ्यायचं आहे. आपल्याला झाकण फिट राहिलं पाहिजे आणि मध्ये खोलायचं नाही. 40 ते 45 मिनिट याला बेक करून घ्यायचं आणि मग बंद करून 5 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. झाकण काढूया आपण. इथे आपला केक रेडी झालेला आहे. हे बघा, सुरी घातली मी. केक आपला क्लीन आलेला आहे, रेडी झालेला आहे आपला केक. आता हा थंड करूया आणि मग काढूया आपण त्याला. इथे आपला केक आता थंड झालेला आहे. आपण साईडने सुरी फिरवून घेऊया.
आता एक प्लेट घ्यायची आणि ह्याला उलटं करायचं आहे. बटर पेपर घातला आहे तो काढून टाकते मी. बघू शकता एकदम केक मस्त झालेला आहे, एकदम स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे, नरम आहे. थोडासा कटिंग करून दाखवते. बघा अजूनसुद्धा केक गरम आहे, एकदम नरम केक झालेला आहे. आपला रवा केक रेडी आहे. जसा बेकरीमध्ये मिळतो तसा रवा केक आपण आज बनवलेला आहे घरी. एकदम मस्त स्पॉन्जी मऊसूद असा केक झालेला आहे तयार. एकदम मस्त मौसूद असा आपला हा केक तयार आहे. एकदम बेकरीमध्ये बनवला जातो तर त्या पद्धतीने आपण हा केक बनवलेला आहे. मस्त झालेला आहे केक, तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.